जय शिवराय मित्रांनो, मी सायराज नार्वेकर परत एकदा आपल्या चॅनलमध्ये. मित्रांनो, आता आहे ना आपण आलोय आपल्या खाडीच्या इथे आलो आपण थोडंसं. तर तिकडे आपण आता वाटेवरच आहे. आम्ही आता जातो थोडं फोटोशूटसाठी आणि तुम्हाला पण दाखवतो आता संध्याकाळच्या काय कशा प्रकारे काय वातावरण असेल. तुम्ही पाहू शकता इकडे माझ्या बहिणी येत आहे, इकडे ओम आहे, पाठी बच्चू, सायली ताई, आदिती दिदी, ते आदू, अनुष्का ताई आणि माई दिदी. तर असे आम्ही टोटल एवढे जण आलो आहे आणि आता जातो पुढच्या साईडला. चला तर.
व्हॉइस.
तर मित्रांनो, आता आपण जातो वरच्या साईडला, तिथे जिथे स्पॉटला जायचं तिथे. मगाचपासून इथे आहे ना जवळपास एक अर्धा तासभर इथे आता फोटोशूट चालू होता इथे दगडांवर. आणि आता आम्ही पुढच्या साईडला जातोय. माझी त्यांनी पुढच्या साईडला गेले आहेत, मी आजच साईडला. आजू आहे काय? तर आता आपण जातो पुढच्या साईडला.
गाईस, मी आज ब्लॉगला लाईक आणि
आणि मगाशी जसं की तुम्ही बघितलात समुद्र खवळलेलं होतं, आता त्याच्या थोडं शांत झालं, म्हणजे आपण म्हणतो ना सुकती लागते, तर त्याच टाईपमध्ये थोडंसं शांत आलंय. मगाशी पाणी इथे वरच्या साईडला होतं, आता खाली गेलंय थोडं. तर चला तर आता जाऊया आपण, जाऊन डायरेक्ट सगळे पुढे गेले.
सगळे पुढे गेलेले आहेत.
आता आदवानी मी जातोय पुढे. इथे सगळं वाट पण सगळी चिखलाची आहे.
तिथे फोटोशूट
चला सर, हे बघा इथे थोडा पुढे जायची खोटी. हे बघा इथे फोटोशूट चालू झाला आहे वरच्या साईडला. जातो तिथे वरच्या साईडला आणि भेटूया.
आणि आम्ही पण फोटो काढणार आहोत.
चला तर. तर मित्रांनो, आता आपण पूर्ण क्लोज आलेलो त्यांच्या, ते लगेच स्पॉट बदलला आणि पुढच्या साईडला गेले आहेत. चला तर आता पुढे आपण कंटिन्यू राहूया, भेटूया तुम्हाला लगेच. मित्रांनो, इथे पाहू शकता आपली बच्चू जी आहे ती थकली आहे मगापासून चालून. आणि आजूबाजूचे फोटो काढ, त्याचे व्हिडिओ बनवूया नंतर.
100 रुपये घे, माझे व्हिडिओ करतो.
हे बघा, 10 रुपये नाही देणार मी. मित्रांनो पाहू शकता पूर्ण चिखल चिखल झालाय. पाऊस आधी गेला एक दोन दिवस, आज सकाळी परत पडलाय. पुढे मित्रांनो सगळ्या खतरनाक सीन आहे.
जाए जहाँ तू जाए मुझे ही
तिकडे पाहू शकता लाटा एवढ्या जोरात उसळल्या आहेत, अक्षरशः वर वर पाणी येत आहे.
असं गेलो.
तर मित्रांनो, फायनली आता आपण स्पॉटवर पोहोचलेलो आणि पाठच्या साईडला पाहू शकतो केवढ्या मोठ्या लाटा येत आहेत. तुम्हाला एकदा दाखवतो मी पाठच्या साईडला केवढ्या मोठ्याने लाटा येत आहेत. तर आता हे पाहू शकता, थोडंफार थोडं शांत आलंय, पण इथं पाहू शकता लाटा आहे ना अशा खतरनाक येत आहेत ना, एवढ्या लाटा आणि ते हे चालू आहे. आणि तरी पण आमच्या बहिणी पाहू शकता फोटो काढत आहेत. मित्रांनो, पाहू शकता एवढा खतरनाक आता वादळ होऊन गेला तरी समुद्र एवढा खवळला आहे. आणि हवामान खात्यानं पण दर्शवला नाही की 5 तारखेपासून परत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तर आता इथे पाऊस शकता बघ कसला खतरी लाटा येतात. तर मित्रांनो, तर तुम्ही पाहू शकता जवळपास आता वाजले 5:30 काहीतरी वाजले. पाहू शकता एवढा खतरनाक आता फक्त सीन आहे. जेव्हा संध्याकाळ होते ना तेव्हाच एकदम जबराट व्ह्यू येतो. आणि पाहू शकता आता अजून समुद्रात एक पण तुम्हाला आता फिशिंगची बोट नाही दिसणार, कारण की आता वरून ऑर्डर आले फिशिंग जे जे मोठी मोठी फिशिंग आहे ना ती पर्सनल आणि ज्या बोटी आहेत त्या सर्व बंद ठेवायच्या. त्यांना ऑर्डर आली 1 तारखेला, म्हणजे कारण आज बंद करायचे त्या, पण लोकांनी काही दिवस लवकर केला नाही कारण की वादळ होता. तर म्हणून आता तुम्हाला समुद्रामध्ये बघा एकदा परत दाखवतो, एकही बोट दिसणार नाही तुम्हाला, कारण की वादळी वाऱ्याचा इशारा खूप जोरदार आहे आणि वारा असल्यामुळे बोट नीट म्हणजे स्टेबल राहू शकत नाही पाण्यावर, त्याच्यामध्ये जाळं फाटणं किंवा काही जीवितहानी होण्याची शक्यता असते. त्यामुळे समुद्रात बोट कुठेच तुम्हाला दिसणार नाही. तर चला तर आता पाहूया ते काय होतं आणि काय नाही, काय फोटो काढतात पाहूया. चला मित्रांनो, इथे पाहू शकता आता फोटोशूट अजूनही चालू आहे. बाय दीदी बघा कुठे वरच्या साईडला गेली आहे फोटो काढण्यासाठी. इथे ओम आहे आणि तिथे सायली ताईला आता कॅमेरामॅन बनवला आणि मागापासून मी कॅमेरामॅन होतो, आता मी चेंज नाही आहे, आता सायली ताई चेंज झालंय. आता हे पाऊस समुद्र पण काय खतरनाक आहे बघा, लाटा बघा. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशा सुंदर नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला टेक केअर आणि गुड बाय.